नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती आहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बादर भाव मित्रांनो आज अहिल्यानगर येथे गावराग कांद्याच्या एकूण एक बहात्तर हजार सहाशे छत्तीस आणि लाल कांद्याच्या एकूण सहाशे छप्पन्न कांदा गोण्यांची आवकी दाखल झाली होती गावराग कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलाय तीन नंबर क्वालिटीचे कांदे सहाशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या गावराण कांद्याला दोनशे पन्नास रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा आठशे पन्नास रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलाय तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला पाचशे पन्नास रुपयांपासून आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे तीनशे रुपयांपासून पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला एकशे पन्नास रुपयांपासून तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती आयल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला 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 ला, करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान